shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला वसंतपंचमी साजरी केली जाते. या दिवशी विद्येची देवी सरस्वतीची पूजा करण्यात येते. या पंचमीला श्री पंचमी किंवा ज्ञानपंचमी असेही म्हणतात. यंदा वसंत पंचमीचा सण 2 फेब्रुवारीला असणार आहे. या दिवशी देवी सरस्वतीची पूजाही केली जाते. या दिवशी पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. देवी सरस्वतीला पिवळ्या रंगाची मिठाई किंवा फळे अर्पण केली जातात. तसेच पिवळे वस्त्र परिधान करून देवी सरस्वतीची पूजाही केली जाते. वसंत पंचमीला सरस्वती पूजनाचा शुभ मुहूर्त रविवारी म्हणजेच 2 फेब्रुवारीला सकाळी 7:09 ते दुपारी 12:35 असणार आहे. या काळात आपण पूजाही करू शकता. हिंदू धर्मानुसार वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीचा जन्म झाला होता. विद्यार्थ्यांनी या दिवशी देवी सरस्वतीची मनोभावे पूजा केल्याने अभ्यासात आणि शिक्षणात यश मिळते. देवी सरस्वतीला ज्ञान, संगीत, कला, विज्ञान आणि हस्तकलेची देवी मानली जाते. म्हणूनच वसंत पंचमीच्या दिवशी सर्व शुभ शुभ कार्यासाठी योग्य मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी देवी सरस्वतीची पूजाही केली जाते आणि तिच्याकडे कडून बुद्धी प्राप्त व्हावी म्हणून प्रार्थनाही केली जाते. तसेच वसंत पंचमीच्या दिवशी पती पत्नींनी भगवान कामदेव आणि देवी रतीची षोडशोपचार पूजा केल्याने आनंदी वैवाहिक जीवन मिळते. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इथे लिहा फक्त हा एक शब्द. हा एक शब्द लिहिल्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, अडचणी, दोष तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता सरस्वतीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामुळे निश्चितच आपल्याला यश हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये स्वच्छताही करून घ्यायची आहे. गंगाजल शिंपडून त्यावर आपल्याला चौरंग ठेवायचं आहे. चौरंगावर आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवायचं आणि देवी सरस्वतीची तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याला आपल्याला स्थापित करायचं. तर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं ध्यान करायचं आहे आणि त्यानंतर कलश स्थापित करून घ्यायचा आहे. सरस्वती देवीला पिवळे वस्त्र हे अर्पण करायचे, तसेच त्यांना रोली, चंदन, हळद, केशर पिवळे किंवा पांढरी फुलंही अर्पण करायचे, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. तसेच पिवळ्या मिठाईचा नैवेद्य हा अर्पण करायचा, पण बुंदीचे लाडू अर्पण करू शकतात. तसेच देवी सरस्वतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सरस्वती स्तोत्राचे आपल्याला पठणही करायचं. आता देवी सरस्वतीचे ध्यान करायचे आणि हात जोडून आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. शेवटी देवी सरस्वतीची आपल्याला आरती करायची आहे आणि प्रसाद म्हणून पिवळ्या रंगाची मिठाईही आपल्याला अर्पण करायची आणि तोच प्रसाद जो आहे सर्वांना आपल्याला वाटायचा आहे. आणि शेवटी आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची. ही पूजा करताना आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्या बाजूला बसवायचं, त्यांच्याकडनं सुद्धा देवी सरस्वतीची मनोभावे पूजाही करून घ्यायची. असं केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्यांची एकाग्रता वाढते, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. आणि त्यानंतर तिथेच बसून आपण हा जो उपाय आहे तो करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय हे सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो आपल्याला देवघरामध्ये जिथे माता सरस्वतीची मूर्ती किंवा फोटो असेल तिथेच करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, सरस्वती देवीला पांढरे चंदन जे आहे ते आपल्या मुलांच्या हाताने अर्पण करायला लावायचे. पांढरं चंदन अर्पण करताना ओम एम सरस्वते एम नमः, पुन्हा एकदा सांगते, ओम एम सरस्वते एम नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा मुलांना जप हा करायला लावायचा आहे. असं मानलं जातं की या उपायामुळे मुलांना शिक्षणामध्ये यश मिळतं. तसेच ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये अडचणी येत असतील, समस्यांना सामोरं जावं लागत असेल, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. तसेच पुढचा उपायसुद्धा आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला थोडंसं मध लागणार आहे, त्याचबरोबर एक तुळशीची काडी लागणार आहे. आणि आता तुमच्याकडे तुळशीची काडी नसेल तर तुमच्याकडे चांदीची काडी असेल किंवा सोन्याची काडी असेल. सोन्याची काडी किंवा चांदीची काडी म्हणजे काय, आपलं जे कानातलं असतं त्याच्या मागची जी काडीसारखी असते ती घेतली तरीही चालणार आहे. आता त्या काडीला जे आहे आपल्याला मधामध्ये बुडवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या जिभेवर आपल्याला एम हा माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे. बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, ज्याप्रमाणे जिभेवर एम लिहिलेला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवर एम हा शब्द लिहायचा आहे. आता तुमची मुलं नोकरी करता किंवा शिक्षणाकरता बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा, तर मुलांना स्वतः सांगायचं आहे की तुळशीची एक काडी घ्या, त्यांना मधामध्ये बुडवा आणि स्वतःच्या जिभेवर तुम्हाला एम हा अक्षर जे आहे ते लिहायचं आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण असं म्हटलं जातं की आपल्या जिभेवर साक्षात माता सरस्वती निवास करत असते आणि माता सरस्वतीचा जर हा बीज मंत्र आपण आपल्या मुलांच्या जिभेवर लिहिला तर त्यामुळे आपल्या मुलांवर माता सरस्वतीची भरभरून कृपाही होत असते, ज्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळत असतं.
तसेच या दिवशी मुलांना गरजूंना पुस्तकं, पेन, इतर शिक्षणासंबंधित वस्तू दान करायला लावायच्यात. मुलांना आपल्या पुस्तकं किंवा पेन जे आहेत ते देवी सरस्वतीच्या चरणावर अर्पण करायला लावायचं. मग ह्या ज्या वस्तू आहेत त्या गरजू विद्यार्थ्यांना दान करायचं. हा सुद्धा अतिशय छान उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांना दान करण्याची सवय लागते, बोलण्याचे जे दोष असतात ते दूर होतात आणि त्यांची स्मरणशक्ती वाढते. तर अशा रीतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला आवर्जून वसंत पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांकडनं करून घ्यायचे. जर हे उपाय आपल्या मुलांकरता आपण वसंत पंचमीच्या दिवशी केली तर आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.